नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही कायमच असतात, पण आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला अजून खूप भारी वाटणार आहे. का माहितीये? कारण आज आपण एका नवीन विषयात हात घालणार आहे आणि तो विषय म्हणजे Bonds. ओ हे आठवलं Bonds म्हणल्यावर SGB sovereign gold bonds हा व्हिडिओ पण आपण नक्कीच केला होता चॅनलवर, पण त्या Bonds बद्दल मी हार्डली एक दोन लाईन्स बोलले होते. पण आज आपण Bonds बद्दल खूप काही शिकून घेणार आहोत आणि काय काय शिकणार आहोत तर हे बघा. ह्याच्यात आपण शिकणार आहोत Bonds म्हणजे काय, Bonds का इश्यू केले जातात, Bonds कसे दिसतात, Bonds मध्ये केलेली गुंतवणूक चांगली का वाईट. सो भरपूर गोष्टी शिकायला मिळणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता सगळ्यात पहिल्यांदा बॉन्ड म्हणजे काय हे एकदम सोप्या भाषेत समजून घ्यायचा प्रयत्न करू. बॉन्ड हे एक प्रकारचं लोन सारखं आहे, पण काळजी करू नका, यावेळेला तुम्ही लोन घेणार नाहीये तर तुम्ही लोन देणार आहे. तुम्ही पैसे देणार आहे म्हणजे तुम्ही पैसे गुंतवणार आहे कशात तरी. आता हे पैसे तुम्ही कोणाला देता तर दोन पॉसिबिलिटीज असू शकतात, एक म्हणजे गव्हर्नमेंट किंवा एक म्हणजे कॉर्पोरेट. ओके, सो जे गव्हर्नमेंटला पैसे दिले जातात ज्याच्या बदल्यात एक डॉक्युमेंट इश्यू होतं त्याला म्हणायचं गव्हर्नमेंट Bonds. आणि जर तुम्ही कॉर्पोरेट म्हणजे कंपन्यांना जर पैसे तुम्ही दिले असतील तर त्याला म्हणायचं, बदल्यात जे डॉक्युमेंट येतं त्याला म्हणायचं कॉर्पोरेट Bonds. आता तुम्ही म्हणाल की गव्हर्नमेंट आपल्याकडनं लोन कशासाठी घेते, तर त्याच्यासाठी मल्टिपल गोष्टी असू शकतात. तुम्हाला आठवत असेल तर पूर्वी मी कधीतरी सांगितले, गव्हर्नमेंटला मोठे हायवेज बांधायचे असतील किंवा गव्हर्नमेंटला एखादं रेल्वे स्टेशन बांधायचं असेल, रेल्वे ट्रॅक्स करायचे असतील, एअरपोर्टसाठी काही इन्फ्रास्ट्रक्चर हवं असेल, ब्रिजेस बांधायचे असतील, मेट्रोज बनवायचे असतील, तर या अनेक कारणासाठी सरकार सुद्धा आपल्याकडनं लोन घेऊ शकतं. सो तुम्ही विचार करा, मी सरकारला पैसे दिले, आता माझ्याकडे काय प्रूफ आहे की मी काही पैसे सरकारला दिले आहेत? मला काहीतरी प्रूफ पाहिजे, काहीतरी एक पुरावा पाहिजे. तर हा पुरावा म्हणजेच Bonds. आता तुम्ही विचार कराल की आपण तर पैसे दिले पण मला मिळणार काय? मिळणार तुम्हाला व्याज. ओके, सो तुम्हाला ठराविक कालावधीनंतर, आता ही मासिक कालावधी असू शकते, वार्षिक कालावधी असू शकते, त्रैमासिक असू शकते, काही, तर तुम्हाला त्या कालावधीनंतर व्याज मिळतं. आणि जेव्हा बॉन्डचा कालावधी पूर्ण होतो, म्हणजे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो की बॉन्ड मॅच्युअर होतो, त्याच्यानंतर तुम्हाला जर काही ॲडिशनल व्याज मिळणार असेल तर ते, किंवा जे काय तुम्ही गुंतवलेले पैसे असतात अर्थात मुद्दल, ती सुद्धा तुम्हाला परत मिळते. I hope तुम्हाला बॉन्ड म्हणजे काय ही बेसिक कॉन्सेप्ट कळाली. आता दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया की Bonds का इश्यू केले जातात. आता ह्याच्यासाठी मी तुम्हाला सिम्पल 2-3 गोष्टी सांगते. आता एखादी कंपनी आहे आणि त्या कंपनीला भांडवल उभं करायचं आहे, तर भांडवल दोन पद्धतीने उभं केलं जाऊ शकतं. एक म्हणजे इक्विटी, अर्थात स्वतःच्या खिशातनं घातलेली रक्कम किंवा घातलेले पैसे, किंवा असू शकतं debt, आणि debt या प्रकारातच Bonds येतात. ओके, सो ह्याला आपण इंग्लिशमध्ये ओन फंड्स आणि लोन फंड्स असं म्हणतो. सो इन सिम्पल वर्ड्स, तुम्हाला जेव्हा कंपनीसाठी भांडवल उभं करायचं असतं तेव्हा तुम्ही Bonds इश्यू करून सुद्धा भांडवल उभं करू शकता. ही पहिली गरज असू शकते कंपनीला Bonds इश्यू करण्यासाठी.
दुसरी गरज काय असू शकते की त्यांना एखाद्या प्रोजेक्टचं फायनान्सिंग करायचंय. मग अशी उदाहरण दिलं ना तुम्हाला, आता सरकारला मोठा हायवे बांधायचा आहे तर सरकार स्वतः हायवे नाही बांधत बसत. सरकार काय करते, टेंडर्स काढते आणि कुठल्या तरी एखाद्या कंपनीला ते प्रोजेक्ट अवॉर्ड होतं. आता ज्या कंपनीला कैशे किलोमीटर किंवा काही हजार किलोमीटरचा जेव्हा रस्ता बांधायचा असतो तेव्हा त्यांना गरज असते पैशांची, आणि ते पैसे उभं करण्यासाठी कंपनी इश्यू करू शकते Bonds, ज्याच्यात मी पैसे गुंतवू शकते. आता तुम्ही विचार करा की तुम्ही विचार कराल की कदाचित कंपनीने बँकेकडनं का बरं लोन घेतलं नाही, तर जर कंपनीने बँकेकडनं लोन घेऊन जर तो रस्ता बांधायचा प्रयत्न केला असता तर इथं कोण ठरवतं की किती व्याजदर? बँक ठरवते किती व्याजदर, किती महिन्यात रिपेमेंट झालं पाहिजे हे पण जनरली बँकच ठरवते. पण जर कंपनीने Bonds इश्यू केले तर कंपनी स्वतः ठरवते की आम्ही एवढा एवढा व्याजदर द्यायला तयार आहोत. गुंतवणूकदार, तुम्हाला जर आमच्या बॉन्डमध्ये गुंतवायचे असतील तर उत्तम, पण आम्ही एवढंच व्याज देणार आहे. आपण डिक्टेट नाही करू शकत. तुम्ही आणि मी, आपण जे गुंतवणूकदार असतो, आपण कंपनीला नाही सांगू शकत हो आम्हाला 10% पाहिजेच पाहिजे. ती कंपनी ठरवते. सो तुम्हाला हा एक फायदा लक्षात आला असेल कंपनीला की ते व्याजदर ठरवतात. अजून एक ह्याचा फायदा काय असते सांगते तुम्हाला, की कंपनी ठरवते की बॉन्डची कालावधी काय असेल. सो कंपनी सांगणार की हा बॉन्ड लेटेस्ट से 1 वर्षाचा आहे का 3 वर्षाचा आहे का 5 वर्षाचा का 10 वर्षाचा. काही काही तर परपेच्युइटी Bonds म्हणून पण एक प्रकार असतो की जो काय जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी पॅटर्नमध्ये खूप मोठ्या कालावधीसाठी किंवा परपेच्युटीपर्यंत एक चालत राहू शकतो. सो असे वेगळे वेगळे प्रकारचे जे काय आपण ज्याला आपण बॉन्ड टेन्युअर म्हणतो त्याला आपण कंपनीला एक अनेक जे आपण आता फायदे डिस्कस केले, तो बॉन्ड टेन्युअर ठरवणं हा पण एक कंपनीचा एक फायदा असू शकतो. शेवटचा एक बॉन्ड का इश्यू केले जातात त्याच्यासाठी एक सोपा अजून एक त्याच्या मागचं कारण असं आहे की गुंतवणूकदारांचा भरोसा कमवणे. म्हणजे काय, एखादी कंपनी आहे, त्यांनी Bonds इश्यू केले आणि जर Bonds let's say 5 वर्षांसाठी इश्यू केले होते, 5 वर्षांनंतर त्यांनी जे काय व्याज द्यायचं होतं तेही गुंतवणूकदारांना दिलं आणि जे पैसे मुद्दल म्हणून परत करायची होती तीही परत केली. आता तुम्हीच सांगा, गुंतवणूकदारांच्या नजरेत जी इश्युअर कंपनी होती, ज्यांनी Bonds इश्यू केले, त्या कंपनीची जी काय एक हुद्दा होता तो वरती गेला. थोडक्यात कंपनी नावाजलेली कंपनी झाली असे गुंतवणूकदार म्हणू शकतात. थोडक्यात काय, जर एखाद्या कंपनीनी चांगल्या पद्धतीने Bonds इश्यू केले, रिपे केले, तर गुंतवणूकदारांच्या नजरेत कंपनीचा भरोसा वाढतो. आता तिसऱ्या मुद्द्याकडे वळूया की हे Bonds दिसतात तरी कसे. कारण काय माहितीये का, अनेक जणांनी आजपर्यंत जर Bonds मध्ये कधीच पैसे गुंतवले नसतील तर कुठल्या तरी एखाद्या प्लॅटफॉर्मवरती गेल्यानंतर हे Bonds कसे दिसतात हेच जर माहीत नसेल तर किती नाही म्हणलं तरी थोडासा कॉन्फिडन्स कमी होऊ शकतो. म्हणून आज मी विनट्वेल्थ नावाच्या प्लॅटफॉर्मवरती वेगळे वेगळे Bonds काय कसे दिसतात हे आता तुम्हाला दाखवते. तर त्याच्यासाठी हे बघा, तर इथे तुम्हाला आता स्क्रीनवर मी एक जनरल 4 वेगळे वेगळे Bonds जे आता त्यांच्या प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे ते दाखवते. आता तुम्हाला दिसेल इथे निओ ग्रोथ सप्टेंबर 2023 किंवा इथे तुम्हाला दिसतंय विवृती सप्टेंबर 2023, AYE किंवा I finance September 2023 आणि प्रोटियम एप्रिल 2023. तर आता ह्याच्यातनं आपल्याला काय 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 माहिती मिळते बघा. हे वेगळे वेगळे 4 कंपन्यांनी इश्यू केलेले Bonds आहेत. इथे तुम्हाला काय कुठल्या कुठल्या महिन्यात त्यांनी हे Bonds इश्यू केलेत हे पण नावातच दिसते बघा. उदाहरणार्थ मी म्हटलं सप्टेंबर 2023 ही कुठल्या महिन्यात Bonds इश्यू केलेत हे कळतंय, आणि प्रोटियमनी एप्रिल 2023 मध्ये Bonds इश्यू केलेले आहेत. आता ह्याच्यात तुम्हाला अजून काय काय कळतंय बघा. तिकडे खालती तुम्हाला किती टक्के XIRR, XIRR म्हणजे काय हा एक पूर्ण वेगळा विषय आहे, पण सोप्या भाषेमध्ये सांगायचं तर सर्वसाधारणप्रमाणे तुम्हाला किती व्याज मिळणार आहे हे इकडनं दिसतं. साधारण 11% व्याज किंवा विवृतीच्या केसमध्ये 10.5% व्याज, आयच्या केसमध्ये 10.5% आणि प्रोटियमच्या केसमध्ये 10.25% एवढं व्याज तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला अजून काही काही गोष्टी पण दिसत असतील विंटवेलच्या प्लॅटफॉर्मवरती की ह्या चारही Bonds मध्ये इंटरेस्ट रिपेमेंट कसं होणार आहे, म्हणजे तुम्हाला व्याज कधी कधी मिळणार आहे. क्वार्टरली अर्थात त्रैमासिक, विवृतीमध्ये मासिक मंथली, आयच्या केसमध्ये एव्हरी 4 मंथ्स, ह्याला काही मराठीत वेगळं शब्दच नाही, दर 4 महिन्यानंतर मिळणार, आणि प्रोटियममध्ये पण त्रैमासिक म्हणजेच क्वार्टरली तुम्हाला व्याज मिळणार आहे. आता जर प्रिन्सिपल रिपेमेंट बघितलं तर त्याच्याबद्दलही तुम्हाला इथे डिटेल्स दिसतील. काही ठिकाणी तुम्हाला दिसेल बघा क्वार्टरली आहे, किंवा तुम्ही विवृतीच्या केसमध्ये बघितलं तर ॲट मॅच्युरिटी म्हणजे पूर्ण जेव्हा त्या बॉन्डचा पूर्ण कालावधी संपेल त्याच्यानंतरच तुम्हाला पैसे तुमचे परत मिळणार आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मिनिमम इन्व्हेस्टमेंट म्हणजे कमीत कमी जर तुम्ही गुंतवणूक करायची ठरवली तर कमीत कमी किती गुंतवणूक करता येईल हे पण दिलेलं आहे. न्यू ग्रोथच्या बाबतीत बघा मिनिमम गुंतवणूक आहे 1 लाख रुपये, विवृतीमध्ये तर फक्त 1000 रुपये आहे. आयमध्ये आणि प्रोटियम फायनान्समध्ये सुद्धा किती आहे हे पण तुम्हाला दिसेलच. सो I hope तुम्हाला Bonds मध्ये म्हणजे Bonds म्हणल्यावर आत्तापर्यंत जर तुम्हाला पटकन डोळ्यासमोर नसेल आणता आलं चित्र तर आता कसे साधारण दिसतात हे Bonds हे आता तुम्हाला नक्की कळालं असेल. आता आपण वळूयात Bonds मध्ये गुंतवणूक केल्याचे काय काय फायदे असतात. पण तिथे जायच्या आधी तुम्हाला एक गोष्ट क्लॅरिफाय करते. विंटवेलच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला सगळेच Bonds दिसतील असं नाही. म्हणजे आज बाजारामध्ये अनेक कंपन्यांनी अनेक Bonds इश्यू केले असतील, पण ते सर्वच्या सर्व विंटवेलच्या प्लॅटफॉर्मवरती दिसणार नाहीत. का? कारण विंटवेलची टीम काय करते की एक चाळणी लावते, म्हणजे थोडक्यात काय सॉर्ट करते की त्यांच्या मते कुठले Bonds असे आहेत की जिथं जोखीम त्यातल्या त्यात कमी आहे. त्यांना वाटलं की ठीक आहे हा बॉन्ड योग्य आहे गुंतवणूकदारांसाठी, असेच Bonds फक्त ते त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती लिस्ट करतात. ओके, आता हे कळाल्यानंतर वळूयात आपण Bonds चे वेगळे वेगळे ॲडव्हान्टेजेस, अर्थात काय काय त्याच्यात फायदे आहेत जर तुम्ही पैसे गुंतवले तर. सगळ्यात पहिला म्हणजे कमी जोखीम. आता कमी जोखीम ही फार फार सब्जेक्टिव्ह टर्म आहे, बरोबर. सो कमी जोखीम कशाच्या तरी तुलनेत आपल्याला सांगायला लागतं. इक्विटीच्या तुलनेत म्हणाला तर कमी जोखीम आहे, पण नॉर्मल बँकेतल्या फिक्स डिपॉझिटपेक्षा म्हणाला तर जोखीम जास्ती आहे. ओके, दुसरा फायदा काय आहे Bonds मध्ये गुंतवणूक केल्याचा, तर नियमित उत्पन्न मिळतं. आता आपण बघितलं तर काही Bonds मध्ये मासिक उत्पन्न मिळत होतं, काही Bonds मध्ये त्रैमासिक उत्पन्न मिळत होतं. सो जेव्हा तुम्ही कुठल्याही आता इक्विटीमध्ये जेव्हा तुम्ही गुंतवता, शेअर्समध्ये गुंतवता, तेव्हा तुम्हाला दर महिन्याला काही डिव्हिडंड नाही मिळत, बरोबर. पण Bonds मध्ये तुम्ही जर पैसे गुंतवले तर तुम्हाला दर महिन्याला, किंवा मी म्हणलं सर तुम्ही बॉन्डची ती माहिती वाचली पाहिजे तर तुम्हाला कळेल की नियमित उत्पन्न काय ड्युरेशन नंतर तुम्हाला मिळणार आहे.
तिसरा फायदा असू शकतो diversification. आता हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण तुम्ही असं नाही म्हणू शकत मी माझे सगळे पैसे एफडीत टाकणार आहे किंवा सगळे पैसे शेअर्समध्येच टाकणार आहे. थोडे शेअर्समध्ये टाका, थोडे एफडीमध्ये टाका, थोडे सोन्यात टाका, थोडे Bonds मध्ये टाकू शकता. सो हे सगळं जेव्हा तुम्ही करता तेव्हा आपण ह्याला म्हणतो diversification. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे की never put all your eggs in one basket. अर्थात तुमच्याकडे जेवढे पैसे आहेत ते सगळे एका ठिकाणी गुंतवू नका, म्हणजेच diversification करा. हाही एक फायदा ह्याच्यातनं मिळतो. अजून एक महत्त्वाचा ह्याच्यात फायदा काय आहे तर तुमच्या पोर्टफोलिओला, पोर्टफोलिओ म्हणजे जिथे जिथे तुम्ही पैसे गुंतवले तुमच्या पोर्टफोलिओला एक ओव्हरऑल स्थिरता मिळते. आता तुम्ही म्हणाल Bonds मध्ये गुंतवणूक केल्यावर स्थिरता का बरं मिळेल? आता जर तुम्ही मार्केटचे फॉल बघितले असतील, टिपिकली जर तुम्ही आत्ताचा रिसेंटली कोरोनामध्ये फॉल बघितला असेल किंवा तुम्ही जर आधीपासून गुंतवणूक करत असाल तर 2008 साली एक मोठा फॉल आला होता, त्याच्याही आधीपासून गुंतवत असाल तर 2000 साली IT bubble आला होता, तेव्हा मार्केट पडलं होतं. तर जेव्हा मार्केट पडत असतं तेव्हा स्टॉक्सचे भाव तर पडतात, पण Bonds चे भाव जनरली एवढ्या फास्ट पडत नाहीत. त्याच्यामुळे तुमचं ओव्हरऑल पोर्टफोलिओ जो असतो, ज्याच्यात इक्विटी पण असेल आणि Bonds पण असेल, तर तुमच्या पोर्टफोलिओला एक ओव्हरऑल स्थिरता यायला थोडी मदत होते. पुढचा पॉईंट आहे भांडवल संरक्षण. म्हणजे जनरली काय होतं, तुम्हाला एक परत उदाहरण म्हणून सांगते. सपोज तुम्ही कुठल्या तरी स्टॉकमध्ये 100 रुपये गुंतवले तर 100च्या 100 तरी परत मिळतीलच ही खात्री नाही. पण जर तुम्ही Bonds मध्ये 100 रुपये गुंतवले तर ते तुम्हाला मुद्दल परत मिळणार ह्याची खात्री असते. पण काही केसेसमध्ये आपण डिफॉल्ट ज्याला म्हणतो, पैसे बुडू शकतात का? तर हो, बुडू शकतात. Bonds मध्ये सुद्धा डिफॉल्ट होऊ शकतो. आणि म्हणूनच तुम्हाला थोड्या वेळापूर्वी आठवत असेल तर मी म्हणले होते की विंटवेल्थ त्यातल्या त्यात काय करतं की त्यांना जे कमी जोखीमवाले Bonds वाटतात, त्यांच्या मते जे योग्य Bonds वाटतात तेच त्यांच्या वेबसाईटवरती ते लिस्ट करतात. पण मी म्हणलं सर त्यांनी जोखीम थोडी कमी झाली का? तर नक्की झाली. पण जोखीम शून्य झाली का? तर अजिबात नाही. इथपर्यंत फायदे कळालेत. आता फायदे कळाले असतील तर तोट्यांकडे वळूयात. सगळ्यात पहिला तोटा म्हणजे कमी परतावा. आता तुम्ही म्हणाल कमी परतावा कशाच्या तुलनेत? कारण एफडीच्या कंपॅरिझनमध्ये, एफडीच्या तुलनेत तर जास्ती परतावा मिळतो, पण जनरली इक्विटी शेअर्सच्या तुलनेत Bonds मध्ये थोडा कमी परतावा मिळतो. दुसरा तोटा असा आहे की व्याज दर जोखीम. आता व्याज दर जोखीम म्हणजे काय? टिपिकली असं म्हणतात की बॉन्डचे जे भाव असतात आणि जो व्याजदर असतो ह्याच्यामध्ये एक inverse relationship असतं. बापरे, inverse relationship म्हणजे काय? जेव्हा व्याजदर तुमचे वाढत जातात तेव्हा बॉन्डचा भाव कमी होतो आणि व्हाईस वर्सा, जर व्याज पडले तर बॉन्डचा भाव वाढतो. तुम्हाला हा पॉईंट जर कळाला नसेल तर एवढंच लक्षात ठेवा, व्याजदर जोखीम ही नक्कीच असते. तुम्हाला याच्याबद्दल अजून खूप डिटेलमध्ये जर जायचं असेल, हा खूप मोठा विषय आहे, याच्यावर एक वेगळा व्हिडिओ मला बनवायला नक्की आवडेल. सो कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला व्याजदर जोखीम या विषयावरती अजून जाणून घ्यायचं आहे का नाही. आणि शेवटचा ह्याच्यातला एक तोटा असा असू शकतो की महागाईची जोखीम म्हणजे काय?
महागाईचा जो व्याजदर असतो आणि Bonds वरती मिळणारा जो परतावा असतो या दोघांमध्ये काही खूप जमीन आसमानाचं अंतर नसतं. टिपिकली 1-2 टक्क्यांचा किंवा थोडंसं प्लस मायनस अंतर असू शकतं. सो तुम्हाला जर महागाईला एक टक्कर द्यायची असेल तर Bonds मुळे थोडाफार नक्की फायदा होऊ शकतो, पण खूप जास्ती तुम्हाला बफर मिळेलच याची गॅरंटी नाही. I hope तुम्हाला Bonds या विषयाबद्दल आता खूप माहिती मिळालेली आहे. आणि जेव्हा तुम्ही कुठलाही एक गुंतवणुकीचा एक नवीन मार्ग जर कधी तुम्ही ट्राय करत असाल तर जनरली मी काय करते हे मी तुम्हाला सांगते. उदाहरण वेगळं घेऊन सांगते. जेव्हा आपल्याला स्विमिंग पूलमध्ये एखाद्या मस्त जलतरण तलावात असंच म्हणतात का गं? काय म्हणतात, जलतरण तलाव का? तिलाच नाही माहिती, जाऊ देत. स्विमिंग पूल कळलं ना तुम्हाला, ठीक आहे. त्याच्यात जर तुम्ही उडी मारायची ठरवली तर असं डायरेक्ट थंड पाण्यात उडी मारता का? नाही ना. आधी आपण असं फक्त पाय लावून बघतो किती पाणी गार आहे ह्याचा अंदाज घेतो. जर आपल्याला अंदाज आला की मगच उडी मारतो. तसंच कुठल्याही नवीन गुंतवणुकीच्या पर्यायामध्ये गुंतवणूक करताना डायरेक्ट उडी नाही मारायची, आधी थोडंसं गुंतवून बघू शकतो. जर आपल्याला त्याच्यात कम्फर्ट वाटला तर तुम्ही गुंतवणुकीची रक्कम जी काय असेल ती जर तुम्हाला योग्य वाटली तर तुम्ही वाढवू शकता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ एकदम व्यवस्थित कळालेला आहे, खूप माहिती पण मिळालेली आहे, काही त्याच्यातल्या टिप्स आणि ट्रिक्स पण कळालेल्या आहेत. सो जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करायला विसरू नका, का कारण चॅनल माझा नाही आपला आहे.